महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
संत तुकाराम यांचे अकरावे वंशज प्रसिद्ध व्याख्याते हरिभक्त पारायण शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या केली असल्याचं समोर आलं. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. शिरीष महाराजांनी उचललेल्या टोकाच्या पावलाने देहू गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिरीष महाराज यांचा मृतदेह सकाळी राहत्या घरात आढळून आला. राहत्या घरात त्यांनी गळफास घेत आत्महत्या केली. या घटनेने एकच खळबळ उडाली. शिरीष महाराज मोरे यांच्या अकाली जाण्याने त्यांच्या कुटुंबियांना आणि सहकाऱ्यांना मोठा धक्का बसला आहे. त्यांचे पार्थिव शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं. आत्महत्येचं नेमके कारण समोर आले नाही. शिरीष महाराज हे लवकरच विवाहबद्ध होणार होते. त्यांच्या लग्नाचा टिळा कार्यक्रमही पार पडला होता. संघात कार्यरत वादग्रस्त वक्तव्याने चर्चेत शिरीष महाराज मोरे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सक्रिय होते. संघाचे ते प्रचारक होते. त्याशिवाय शिवशंभो प्रतिष्ठानचे अध्यक्ष म्हणून कार्यरत होते. ज्याच्या कपाळावर टिळा नाही त्यांच्याकडून खरेदी करणे टाळा असे वादग्रस्त आवाहन केल्याने शिरीष महाराज हे चर्चेत आले होते. दरम्यान पोलिसांनी या आत्महत्येची नोंद केली असून आता तपास सुरू केला गेलाय. आत्महत्येचं कारण अद्याप समोर आलं नाही.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.